शाही प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्य केसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी कविता सादर करतोय कवितेचं शीर्षक लव यू म्हणतो तुला कविता कविता ऐकून सुचलीच नाही कविता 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 ऐकून सुचलीच नाही कविता लिहून आता सगळं झालं मात्र तुझ्यावर राहून गेलं ऐकून ऐकून फक्त तुझा आवाज सुचला मला ऐकून ऐकून फक्त तुझा आवाज सुचला मला कधी झालीच नाही हिंमत यू म्हणायची तुला कधी झालीच नाही हिमत यू म्हणायची तुला आपलं सार हो नाही यामध्ये चालत तरी मनातलं सार कळत नाही मारली मिठी मी तुला आजपर्यंत मोकळी नाही मारली मिठी मोकळी तरी तू कायम सोबत असल्याचे वाटते कोणास ठाऊ बाबा कस तुला कळतं मी बोलण्याआधीच उत्तर मला मिळतं लिहून सगळं आईवर यू पण लिहिलं लिहून सगळं आईवर लव्यू पण लिहिलं माप तुझ्यावर राहून गेलं मनात आहे बाबा लव यू म्हणायचं तुला मनात आहे बाबा यू म्हणायचं तुला का कोणास ठाऊ का झाली नाही धमक आहेस तू असे कोडे बाबा जे कळता कळत नाही आहेस तू असे कोडे बाबा जे कळता कळत नाही आणि ज्यांना कळालं त्यांना देव दिसल्याशिवाय राहत नाही लाचार आहे ती पोरं लाचार आहे ती पोर ज्यांना तू कळाला नाही तू कळाला नाही तर पांडुरंग कळाला नाही आनंद आहे मला आनंद आहे मला राजकुमार आहे मी आनंद आहे मला राजकुमार आहे मी जोपर्यंत आहे तू आणि म्हणूनच आज मी मनापासून बाबा लव यू म्हणतो तुला धन्यवाद